प्रत्येकच प्रवेश प्रतिष्ठेचा असतो, अतिशय उंचीचा असतो, त्यात डावं उजवं काही नसतं. तरी सुद्धा सगळ्या प्रवेश करणाऱ्यांनीच मान्य केलं आहे की आज पहिला प्रवेश हा माजी आमदार किंवा माजी आमदार, माझी चूक झाली, आत्ता आमदार पुणे पदवीधरचे अरुणजी लाड यांचे चिरंजीव आणि क्रांतीसूर्य डॉक्टर GD Bapu Lad यांचे नातू शरद भाऊ लाडांचा व्हायचा आहे. मी माननीय रवीजींना विनंती करेन की त्यांना त्यांचा पक्षप्रवेश करावा. शरद भाऊ क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, क्रांती उपसा जलसिंचन योजनेचे चेअरमन आहेत, पलूस कडेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत, पलूस तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन आहेत. आणखीनही त्यांचा मोठा परिचय आहे, पण माननीय प्रदेश अध्यक्षांना एका खूपच महत्त्वाच्या कामासाठी लवकर निघावं लागेल, त्यामुळे खूप मोठा परिचय आहे. म्हणजे एकूणच लाड कुटुंब हे क्रांतीसूर्य लाडांपासून, अरुण लाडांपासून शरद लाड असा एक मोठा इतिहास आहे. पण आज त्यांचा प्रवेश करण्यापुरता जो परिचय मी सांगितला. दुसरं एक कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातलं शरीर पण दमदार, प्रवीणजी पुढे पुढे, शरीर पण दमदार आणि माणूस पण दमदार असे प्रवीणसिंह पाटील हे आज प्रवेश करता आहेत. मुरगुड नगर परिषद म्हणजे प्रवीणसिंह पाटील, त्यामुळे मुरगुड नगर परिषद रवीजी जिंकली असं समजा. त्यामुळे मुरगुड नगर परिषदमध्ये 5 वर्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष, 30 वर्ष नगरसेवक, विश्वासराव पाटील मुरगुड सहकारी बँकेचे 20 वर्ष चेअरमन असा एक मोठा परिचय त्यांचा आहे. आता सातारा जिल्ह्यातले काही प्रवेश, म्हणजे सांगली झालं, कोल्हापूर झालं, तर सातारा, हां, यांच्याबरोबर जे प्रवेश बाकी व्हायचे त्यांचं वाचतो, पहिलं हे मुख्य वाचतो. सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मनोज घोरपडेंच्या मतदारसंघातले राहुल अशोकराव पाटील, दत्तात्रय तात्या शेलार, नवनाथ बाळकृष्ण पाटील, जालेंदर चव्हाण भाऊ आणि भास्कर नथुराव पाटील यांनी रवीजींच्या हस्ते प्रवेश करावा आणि बाकीच्यांची मी नावं वाचतो, त्यांच्या सगळ्यांचा त्यांच्या त्यांच्या जागेवर प्रवेश होईल.
प्रवीणसिंह पाटलांबरोबर जे प्रवेश करणार आहेत ते दिग्विजय प्रवीणसिंह पाटील, सत्यजित अजितसिंह पाटील, जगन्नाथ पुजारी, MB Mendke, advocate Sudhir Savadekar, Shri Samrat Masvekar, Shri Sampat Koli, Shri Gajanan Salokhe, Shri Ramchandra Chougule, Shri Vitthal Bharmal, Shri Sanjay Morbale, Vasantrao Shinde, जरा हे वर कर. वसंतराव शिंदे, श्री संभाजी गायकवाड, श्री भरत घोटणे, श्री बाबासाहेब हसूरकर, श्री अरुण एमगेकर, श्री अशोक गायकवाड, श्री कृष्णात कापसे, श्री विश्वास चौगुले, श्री आनंदराव पाटील, शिवाजीराव पाटील, एकनाथ मांगोरे, विठ्ठल मेटकर, अमोल मंडलिक, माणिक खान जमादार, श्री साताप्पा पाटील, गणपतराव लोकरे, विनायक मोरबाळे, तानाजी चांदेकर, विजय मेंढके, काही शिल्लक तिकडे ठेवताय की नाही, नंदकुमार दबडे, तानाजी शिंदे, अरुण डोले, सखाराम पाटील. शरद लाडांबरोबर जे प्रवेश करतायत त्यात पोपट संकपाळ, नितीन नवले, सुभाष तम्मा वडेर, पोपट फडतरे, संभाजी पाटील, महेंद्र करांडे, भगवंत उर्फ दिगंबर पाटील, नाही कराड उत्तरच्या. आता मनोज बाबांच्या मतदारसंघातले राजेंद्र ज्ञानू शेलार, राजन शंकर पाटील, सूरज गणपती करांडे, गणेश काशीनाथ थोरात, विवेक तुकाराम चव्हाण, असलम नसरुद्दीन शिकलगार, प्रल्हाद कृष्ण नलवडे, पांडुरंग रघुनाथ पाटील, सुनील आकाराम नलवडे, अनिल बाबूराव डुबल, शुभम अशोक चव्हाण, अमोल विठ्ठल जाधव, शेखर बाजीराव नलवडे, जयवंत शंकरराव नलवडे, शशिकांत भीमराव नलवडे, हेमंत बाळासाहेब पाटील, प्रदीप राजाराम पाटील, नित्यानंद वसंत नांगरे. ज्या वेगाने प्रवेश होत आहेत, ज्या संख्येने प्रवेश होत आहेत, त्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीत विरोधकांना उमेदवारच शोधावे लागतील, मग तिथून पुढे सुरुवात होईल. कारण खुर्च्यांवर हॉल पुरत नाही म्हणून सगळे खाली बसलेले आहेत. रवीजींना मी विनंती करेन की लवकरात लवकर मोठं कार्यालय आपलं झालं पाहिजे, कारण हे एकेका प्रवेशाला जर इतके लोक आले, सकाळी काही प्रवेश झाले. मी आता डायरेक्ट रवीजींनाच विनंती करेन की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं आणि नंतर हा प्रवेशाचा कार्यक्रम संपला, आपापल्या घरी सुखरूप परत जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.